शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व N N Paliwala junior college Navin Panvel सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री कुंभार सर, श्री गोखले सर, श्री महाजन सर या सर्व मान्यवरांनी कृपया आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण विद्यार्थ्यांच्या अंगीभूत कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्या विज्ञानाच्या अभ्यासक्रमातील अभ्यासविषयक साहित्य तयार करण्यासाठी ही karyshala आयोजित केली आहे. Vidnyan समितीच्या वतीने मी आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक माननीय श्री तिरुमले सर यांना विनंती करते की त्यांनी सन्माननीय श्री माळी सर यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावे. मी आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री कुंभार सर यांना विनंती करते की त्यांनी उपमुख्याध्यापक माननीय श्री तिरुमले सर यांना यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावे. सन्माननीय श्री माळी सर यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यशाळेचे उद्घाटन करावे. Vidnyan कार्यशाळेचे उद्घाटन माननीय श्री माळी सरांच्या हस्ते होत आहे. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते व श्री माळी सरांच्या हस्ते कार्यशाळेचे उद्घाटन होत आहे. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे.
मी विद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक माननीय श्री कुंभार सरांना विनंती करते की त्यांनी या कार्यशाळेचा उद्देश विद्यार्थ्यांपुढे मांडावा.
सर्वांनी स्थानापन्न व्हावे, स्थानापन्न व्हावे कृपया. केलेलं आहे. सर्व विज्ञानप्रेमी अधिकारी, विज्ञानप्रेमी विज्ञान शिक्षिका आणि विज्ञानप्रेमी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. खरं म्हणजे शाळेतील सर्वच विद्यार्थी विज्ञानप्रेमी आहेत, परंतु काही मोजके विद्यार्थी जागेअभावी आपण आज इथे कार्यशाळेसाठी घेतलेले आहेत. मला वाटतं पुढील वर्षीची karyshala आज पूर्वपरीक्षा आणि आठवी दहावीचा वर्ग असल्यामुळे शिक्षक संख्या अपुरी पडते, म्हणून आपण मर्यादित karyshala घेतलेली आहे. पुढील वर्षीची karyshala हॉलमध्ये शंभर विद्यार्थ्यांच्या सहभागासह होईल हे एक निश्चित आहे आणि त्याचं नियोजन आपण यापूर्वी पुढच्या वर्षी करणार आहोत. म्हणजे पुढील वर्षीची karyshala उत्तम होणार हे निश्चित आहे. असे प्रश्न जे असतील ते प्रश्न आपण हा एक उपक्रम पुढील वर्षापासून राबवणार आहोत. त्यानंतर असंच शैक्षणिक साहित्य आपण निर्माण करून पुढील वर्षी गणित आणि विज्ञान याचा अभ्यास सत्राही निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करूया. कारण मी मगाशी सांगितलं की ही मर्यादित स्वरूपाची karyshala आहे. पुढील वर्षी आपण शंभर विद्यार्थ्यांच्या सहभागासह हॉलमध्ये karyshala घेणार आहोत आणि जर जास्तीत जास्त शैक्षणिक साधने निर्मिती आपल्याकडे झाली तर गणित विज्ञान अभ्यास जत्रा या स्वरूपात आपल्याला मोठ्या प्रमाणात ठरवता येईल आणि सर्व विद्यार्थ्यांना त्या शैक्षणिक साधनाचा उपयोग होईल. अर्थात हा जो उद्देश आहे, उद्देश एवढ्यासाठी आहे की त्यांच्या पुस्तकामध्ये असलेल्या ज्या वैज्ञानिक संकल्पना आहेत त्या वैज्ञानिक संकल्पना शैक्षणिक साधन बघून, शैक्षणिक खेळणी बघून हे जे तयार करणार आहेत मुलांना, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या सहकार्याने आज काही शैक्षणिक खेळणी आणि शैक्षणिक साधनं तयार होणार आहेत. ते जर वर्गावर्गामध्ये वापरले तर त्यांच्या विज्ञान पुस्तकामध्ये असलेल्या ज्या वैज्ञानिक संकल्पना आहेत त्या अधिक चांगल्या प्रमाणे स्पष्ट होतील आणि अर्थातच विज्ञान विषयाची गोडी निर्माण होईल. उद्देशच मगाशी मी सांगितलेला आहे की विज्ञान विषयाची गोडी सगळ्यांना निर्माण व्हावी आणि विज्ञानाचे संशोधन निर्माण होणं हे गरजेचं आहे. त्यामुळे की वैज्ञानिक प्रगती झालेली आहे, चाललेली आहे आणि होणार आहे हे विज्ञानामध्ये झालेल्या संशोधनानुसार आहे. तर आपल्यापैकी एखादा वैज्ञानिक संशोधक भविष्यामध्ये का निर्माण होऊ नये, नक्कीच होईल आणि म्हणून आपण हे विज्ञान karyshala आयोजित केलेले आहे. पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात होईल आणि वैज्ञानिक संकल्पना जेवढ्या आपल्याला स्पष्ट होतील त्या पद्धतीने विज्ञान विषय आवडेल आणि विज्ञान विषय आवडल्यानंतर नक्कीच आपल्यापैकी एखादा वैज्ञानिक होऊ शकतो. पुढील वर्षीच्या कार्यशाळेसाठी आपण ठरवूया की शंभर मुलांचा सहभाग असेल, हॉलमध्ये karyshala होईल आणि एक वैज्ञानिक, एक सायंटिस्ट आपण त्या कार्यशाळेत असं बोलवूया आणि जर शास्त्रज्ञ बोलवले तर आपल्याला आणखी प्रेरणा मिळेल.
त्यांनी आपले मनोगत विद्यार्थ्यांपुढे व्यक्त करावे.
स्वागत करतो. सर्व विज्ञान शिक्षकांचंही मनापासून कौतुक करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. त्यानंतर आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक कुंभार सर, आमचे पत्रकार बंधू अधिक यूट्यूबचे मालक आदरणीय जंगम सर आणि आपण सर्वजण. मगाशी कुंभार सरांनी सांगितलं की आपल्या डोक्यामध्ये विज्ञान जर असेल तर बरंच काही करता येतं. तुमच्या शरीरामध्ये तीन विषय आहेत. तुमचे पाय भौतिकशास्त्राचं काम करतात बघा, म्हणजे चालण्याचं काम करतात, बरोबर आहे. तुमचं पोट जे आहे ते केमिकलचं भांडार आहे. जे काही जेवतो आपण खातो ते सगळं नंतर पचन होऊन त्याच्या वेगवेगळ्या अभिक्रिया होतात. नससंस्था आणि डोकं हे जीवशास्त्र आहे, कारण त्याची वाढ होत राहते, बरोबर आहे. मग हा विचार घेऊन आपण जर थोडासा विचार केला असता की मला एखाद्या मोटारच्या संदर्भात कुतूहल असेल की मोटार कशी चालते, इंधनचं रूपांतर शक्तीमध्ये कसं होतंय, म्हणजे पेट्रोल टाकतो पण पेट्रोल जळतं आणि नंतर काय अभिक्रिया होते त्यामुळे इंजिन चालतं, बरोबर आहे की नाही? मग काही इंजिन हे पेट्रोलवर चालतात, काही डिझेलवर चालतात, तर काही सीएनजीवर चालतात, काही अन्य अजून गॅसेसवर चालू शकतात, काही पाण्यावर चालतात. याचा विचार कधी केलाय का आपण? हे डोळ्यांनी बघायला पाहिजे, थोडासा वेळ दिला पाहिजे, जिज्ञासा मनामध्ये असली पाहिजे की असं काहीतरी असेल, मग असं मॉडेल मी बनवू शकतो का, की यापेक्षा मला अजून काही ठरवता येईल का? जसं आता सौर ऊर्जा दिसून येते आपल्याला, सौर ऊर्जेवरती फॅन चालत आहेत, टेलिव्हिजन चालतंय, मोबाईल पण चालतायत, सगळं काही चालतंय. जर अजून त्याच्या पुढे गेला तुम्ही की एखादा खराब झालेला मोबाईल ओपन करून बघा, त्याच्यामध्ये डिव्हाइस कशी आहे, डोळे नाही दिसत नाही, मग ही कशी काम करतात? एवढंच नाही तर मोबाईल जेव्हा ऑपरेट करतात तर त्या स्क्रीनवरती बघा सगळं सरकत राहतं. काय असेल की ज्याच्यामुळे हे सगळे एकानंतर एक फाईल येऊ शकतं, चित्र येऊ शकतात, व्हिडिओज येऊ शकतात, ते कसं घडत असेल? करोडोने नंबर असताना तुम्हाला तुमच्याच नंबरवरती बरोबर आवाज येणार. जरी मी इथे दहा लोक असतील तरी त्यांना तो जाणार नाही, माझा मलाच येईल, यांचा यांनाच येईल, त्यांचं त्यांनाच येईल. अशा कितीतरी गोष्टी विज्ञानामुळे ह्या साकार झालेल्या आहेत.
पण हे बऱ्याचदा मित्रांनो लक्षात राहत नाही किंवा तुमच्या विषयाचं जरी घेतलं आपण की काही गोष्टी लक्षात ठेवता येत नाही, पण चित्राच्या रूपाने जर तयार केल्या आणि त्या वारंवार बघितल्या तर ते फार सोपं होऊन जातं. आता आपण हे किल्ले लावलेले आहेत बघा, बरेचसे किल्ले माहीत नव्हते काहींना, पण हे पोस्टर बनवून माहिती पण दिली, किल्ला कसा दिसतो, कोणत्या पद्धतीने आहे, कधी बांधला गेला, आता आपल्याला माहीत झालं हे किल्ले वारंवार बघून. म्हणजे या पोस्टरचा फायदा आपल्याला झाला, कधी एनी टाइम आपण वाचन करू शकतो, बघू शकतो. तसं या शैक्षणिक साहित्याचा उपयोग सुद्धा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये, म्हणजे आता तुम्ही नववीचे ना दहावी नववीचे आहे, तर हे दहावीलाही कामात येईल आणि नववीलाही कामात येणार आहे. आणि स्वतः बनवलं तर ते आपोआप डोक्यामध्ये फिटिंग होऊन जाणार आहे. काही गोष्टी तुम्ही आवर्जून म्हणायला पाहिजे शिक्षकांना की त्या मॅडम माझ्याकडे आम्ही बनवतो, आम्ही करतो, कारण याच्यात जर आनंद घेतला तर विषय सोपा होत जातो. मी काल परवाही बोललो की काही मुलांना जमत नाही ना, तर त्यांनी लेखनाची सवय लावून घेतली पाहिजे. बसतं काही त्याचा नाविलाज आहे, प्रत्येकाचा आयक्यू वेगळा आहे आणि त्यामुळे आपण त्या पद्धतीचा अवलंब केला तर सगळ्यात बेटर होईल. मी विज्ञान शिक्षकांना धन्यवाद देईल की त्यांची संकल्पना चांगली काढली. अशा पद्धतीने आपण पोस्टर आणि शैक्षणिक साहित्य आपल्यासमोर होणार आहे. तर आपल्याला ते कल्पना असेल की या मुलांना आपण दिलं की तयार करू शकेल. आपल्याला वेळ कमी मिळतो, मुलांना भरपूर वेळ आहे, पण त्यांना आपल्याला सांगितलं पाहिजे की एक दोन दिवस किंवा त्या किंवा तिला एखाद्या माध्यमातून ते जर चांगलं चित्र येत आहे, सुंदर दिसतंय, तर तिला मोठं चित्र काढता येईल, म्हणजे मोठी फिल्म डायरेक्ट खराब होणार नाही. तर या पद्धतीने प्रयत्न केला तर कॉन्फिडन्स, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला एक दिवस असं वाटेल की अरे माझ्याकडे चित्रकला सुद्धा हा विषय आहेच आहे, पण मी चांगलं चित्र काढू शकतो, चांगलं पोस्टर काढू शकतो. आणि खरं तर याच्यामध्ये काही माणसाचं चित्र काढायचंच नाही मला, बरोबर आहे की नाही? पुस्तक असं एखादी आकृती असेल, एखाद्या मुलीला वाटतं की हे हार्टचं काढायचं आहे, बरोबर आहे. तुम्हाला रंगसंगतीसाठी स्केच पेन दिलेले आहेत, कलर दिलेले आहेत आणि हे जर पेन्सिलने आधी काढून घेतलं सुंदर की आता डायग्राम बरोबर आलेला आहे, काही कुठे चूक दिसत नाहीये. फार तर ते आपल्या शिक्षकांकडून वेगळ्या वेळेस एन्जिओग्राफी केली जाते. एन्जिओग्राफीचं जर तुम्ही शूटिंग बघितलं असेल, व्हिडिओ बघितला असेल तर प्रत्यक्ष क्रिया दिसतात त्या एन्जिओग्राफीमध्ये.
आणि त्यामुळे आपल्याला कळतं की आपल्या शरीरामध्ये ही क्रिया कशी चालू आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला कळते. त्यातलं एक एक्झाम्पल म्हणून आपण हे घेतलेलं आहे, कारण भौतिकशास्त्राची चित्र वेगळी असणार आहे, रसायनशास्त्राची चित्र वेगळी असणार आहे आणि जीवशास्त्राची वेगळी असणार आहे. ते वेगवेगळे जर गट करून मुलांना केले मॅडम, की एक गटाला भौतिकशास्त्राची दिली, एक गटाला रसायनशास्त्राची दिली, दुसऱ्या गटाला जीवशास्त्राची दिली.
आपले हक्काचे Marathi channel Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.